नमस्कार मी श्रद्धा टपाल टिडवा न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मांडा टिटवाड्यातील सण एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने सारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे दे देव घडवून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशीष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर मसिलकर नाईन एट किंवा नाईन सेवन दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टी ठोळ्यातील नावांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंग साठी संपर्क साधा जीत विजय तरे शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा एक या संपर्क साधावा कल्याण माशेस घाट महामार्गावर टेम्पो व दुधाच्या टँकर ची समोरासमोर धडक तीन जणांचा मृत्यू दोन जण गंभीर जखमी कल्याण माशेस घाट महामार्गावर बोरांडे गावाजवळ आळेफाट्याच्या दिशेने कल्याणकडे जाणारा दुधाचा ट्रक व माशेज जाणारा भाजीपाला टेम्पो यांच्यात समोरसमोर धडक होऊन दुधाचा टँकर रोड पासून खाली कोसळला व दुधाची टाकी देखील गळून पडली तसेच टेम्पोचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून दोन जण गंभीर जखमी तर तीन जण जागीष्ठार झाले सदर ठिकाणी पोलीस तसे पोलीस तसेच मुरबाड उपविभागीय अधिकारी जगदीश शिंदे टोकावडे पोलीस निरीक्षक दिनकर चकोर एकनाथ बदे पी एस चंद्रकांत भोये रमेश गंगावणे पांडुरंग बघाड काळुराम घुटे मिलिंद अहिरे राजेंद्र रसाळ रामदास भानगडे यांनी मदत केली मयत अक्षय शांताराम दिगे पत्नी तेजस दिगे हे दोघे पोलीस आहेत चालक वामन हे तिघे ठार तर एक लहान मुलगा किरकोळ जखमी असून त्यांना टोकावडे ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे पुढील तपास पोलीस करत आहेत प्रतिनिधी राजेश भांगे मुरबाड तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद